रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर सर्कल लगत पडलेल्या खड्ड्यांची समस्या दरवर्षी पावसाळ्यात त्रासदायक ठरत असून नगरपरिषद प्रशासनाला त्यावरती तोडगा काढण्यात यश आलेलं नाही. त्यात मारुती मंदिर ते माळनाका दरम्यानच्या रस्त्यांची झालेली खड्डेमय दुरवस्थेमुळे गाड्यांची आदळआपट होत असल्याने नागरिकांमधून तीव्र भावना व्यक्त होत आहेत. शहरातील प्रमुख 3 मार्गावरील रस्त्यांचं काँक्रिटीकरण झाल्यामुळे साळवी स्टॉप ते मारुती मंदिर, मारुती मंदिर ते नाचणे आणि मारुती मंदिर ते मजगाव रोड 4 रस्त्यांपर्यंतचे खड्ड्याचे प्रश्न सुटलेले आहेत. परंतु पावसाळ्यात दरवर्षी मारुती मंदिर सर्कल लगत एकाच ठिकाणी सातत्यानं खड्डे पडत आहेत. यंदाही पावसाळ्यात या ठिकाणी 3 ते 4 मोठे खड्डे पडले असून चारचाकी गाड्याही यात आपटत आहेत. त्यामुळे आपसुकच चालकांच्या तोंडी प्रशासनाच्या विरोधात ओव्या बाहेर पडत आहेत. मारुती मंदिरापासून जेल रोडपर्यंत काँक्रिटीकरणापूर्वी डांबरीकरणाचा पट्टा मारण्यात आला होता. नुकत्याच झालेल्या मोठ्या पावसात या ठिकाणी खड्डे पडून खड्डी रस्त्यावरती पसरली होती. त्यानंतर नागरिकांना होणारा त्रास जाणून ठेकेदारांनी पुन्हा डांबरीकरणाचा पट्टा मारला, परंतु सलग 3 दिवस पडणाऱ्या मोठ्या पावसात पुन्हा खड्डे पडलेले आहेत. यातून बारीक खडी बाहेर आल्याने दुचाकीस्वारांना ती त्रासदायक ठरत आहे. या भागात काँक्रिटीकरणाचं काम सुरू व्हायचं आहे. रस्त्याचं काँक्रिटीकरण झाल्यावर खड्ड्यांचा प्रश्न सुटेल अशी आशा प्रशासनाने व्यक्त केली. पुढील पावसाळ्यात हा खड्ड्यांचा प्रश्न उभा राहणार नाही असंही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र सध्या मारुती मंदिर ते माळनाका दरम्यान छोटे छोटे खड्डे पडून रस्त्यांची चाळण झाली. याचा सर्वाधिक धोका हा दुचाकीस्वारांना बसतोय. बाहेर आलेल्या खडीमुळे दुचाकी घसरण्याचा धोका वाढलेला आहे. छोट्या खड्ड्यांमधून वाहने धक्के खात सध्या पुढे जात आहेत. त्यामुळे पावसाने विश्रांती घेतल्यावरती खड्डे बुजवण्याची मागणी सध्या नागरिक करतायत.